गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं शहराध्यक्ष जयेश बुगड यांच्या नेतृत्वाखाली सदस्यता अभियान दोन हजार पंचवीस या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला इचलकरंजी शहरातल्या युवकांचा भरभरून प्रतिसाद लाभला असून एकाच दिवशी तीनशे नवीन सदस्यांची नोंदणी करण्यात आली. शिबिराचं उद्घाटन भाजपचे आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे आणि शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या मान्यवरांनी आपल्या उपस्थितीनं शिबिराला उत्साहपूर्ण रंगत दिली. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्याचं कौतुक करत सदस्यता अभियानाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. आमदार राहुल आवाडे यांनी आपल्या भाषणात युवकांमध्ये देशसेवेची भावना निर्माण करण्यासाठी भाजपच्या विचारधारेची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं, युवा मोर्चा हे पक्षाचे आधारस्तंभ असून युवकांची ऊर्जा आणि संकल्प पक्षाला पुढे नेण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. सदस्यता अभियानामुळे अनेक नवीन चेहऱ्यांना भाजपच्या परिवाराशी जोडण्याची संधी मिळाली आहे. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी भाजपच्या ध्येय धोरणांची माहिती देताना सांगितलं, युवकांनी केवळ सदस्यत्व घेऊन थांबू नये, तर पक्षाच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन आपलं सामाजिक कर्तव्य बजावावं. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनीही आपल्या भाषणातून युवा पिढीला भाजपच्या विचारधारेशी जोडण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं, युवकांच्या माध्यमातून परिवर्तनाची नवी लाट उभी करण्याची क्षमता भाजपमध्ये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी पक्षाच्या कार्यात सक्रिय सहभागी होणं गरजेचं आहे. शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी सदस्यता अभियानाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं, युवकांची ऊर्जा आणि सकारात्मकता पक्षासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. यामुळे इचलकरंजीत भाजपचं संघटन अधिक भक्कम होईल. शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी या शिबिराचं यशस्वी आयोजन केलं. त्यांनी सांगितलं, भाजपचा विचार हा केवळ राजकीय पक्षाचा नाही, तर सामाजिक परिवर्तनाचा आहे. युवकांच्या हातात या परिवर्तनाची सूत्र द्यायची असल्यानं आम्ही युवकांना या अभियानाद्वारे पक्षाशी जोडण्याचा संकल्प केला आहे. जयेश बुगड यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं आयोजन अत्यंत नियोजनबद्धरित्या करण्यात आलं. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सदस्य नोंदणीची प्रक्रिया सुलभ करण्यात आली. नवीन सदस्यांना भाजपच्या कार्यप्रणालीची ओळख करून देण्यात आली आणि पक्षाशी त्यांची बांधिलकी अधिक दृढ करण्यात आली.
या शिबिराद्वारे तीनशे युवकांनी भाजपचं सदस्यत्व घेतलं. नव्या सदस्यांनी भाजपच्या विचारधारेशी जोडल्याबद्दल आनंद व्यक्त केला. अनेक युवकांनी पक्षाच्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा निर्धार व्यक्त केला. या शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे इचलकरंजीत भाजप युवा मोर्चाचं संघटन आणखी बळकट झालंय. नव्या सदस्यांचा उत्साह आणि त्यांची ऊर्जा पक्षाला नवीन उंचीवर नेण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. पक्षाच्या पुढील उपक्रमांमध्ये युवकांचा सहभाग अधिक प्रभावी राहील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या सदस्यता अभियानामुळे भाजपचा विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक नवा अध्याय सुरू झालाय. इचलकरंजी शहरात भाजपची उपस्थिती आणखी मजबूत होण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल ठरलंय. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.